श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बऱ्याच जणांना नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं असतं, परंतु पारायण करताना कोणते नियम असतात, त्यांचं म्हणजे संकल्पयुक्त पारायण कसं करायचं, त्याचं फळ नेमकं कसं मिळतं हे प्रत्येक जणाला माहीत नसतं. तर पारायण करताना काही नियम हे पाळायचे असतात. नवरात्रीत केलेले हे दुर्गेचे पूजन श्रेष्ठ मानले जाते. या नवरात आई दुर्गेचं पारायण पूजन नियमित केलं तर आई भगवतीचा आशीर्वादही प्राप्त होतो. कुलधर्म, कुलाचार, प्रथा, परंपरा इत्यादीनुसार आपण व्रत हे करत असतो. श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठण. दुर्गा सप्तशती हा अत्यंत पवित्र असा ग्रंथ आहे, ज्याच्यामध्ये आई भगवतीचा महिमाचं वर्णन केलं आहे. या पठणाने कित्येकांचं दुःख दूर होतं, कित्येकांच्या जीवनात बदल घडून येतात. आपण दुर्गा सप्तशतीचं पठण कसं करावं, त्याचे चमत्कारिक फायदे काय, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. दुर्गा सप्तशती पठणाने अनेक चमत्कारिक अनुभव हे बऱ्याच जणांना येत असतात. नियमित पठणाने शारीरिक, मानसिक आणि आत्मिक शांती लाभत असते. दुर्गा सप्तशतीच्या पठणाने अनेकांच्या जीवनात बदल हे घडून येत असतात. संकटाच्या काळात आई दुर्गेचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन आपल्याला दुर्गा सप्तशती पठणाने येते. ज्यांना कुठल्याही कामात संकट येत असेल, मार्गात अडचणी येत असेल किंवा एखादा मार्ग आपल्याला सापडत नसेल तर त्यांनी दुर्गा सप्तशतीचा पठण करावं असा सल्ला दिला जातो. श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ हा देवीचं खूप महत्त्वाचा ग्रंथ मानला जातो, ज्यामध्ये देवीचं स्टार्टिंग प्रारंभ हा देवीचं महात्म्य याने होतो, ज्यामध्ये आई भगवतीची पूजा आणि शक्तीचं वर्णन केले जातं. याने आई भगवतीची कृपा आपल्यावर होते, संकटाचा नाश होतो. जगदंबेने आपल्यावर कृपा करावी, संकट दूर व्हावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. प्रत्येक भक्तांच्या मनात असं असतं की आई माता दुर्गाने आपलं संकट दूर करावे, तर त्यासाठी आपल्याला श्री दुर्गा सप्तशती हा ग्रंथाचं पारायण करायचं असतं. दुर्गा सप्तशतीचं पारायण केल्यानं भक्ताच्या प्रत्येक क्षेत्रात आई भगवतीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि या पठणाने सर्व संकटे, रोग, शत्रू, आर्थिक अडचणी दूर होतात. ही एक प्रकारची आध्यात्मिक ऊर्जा आहे ज्याने मनाला शांती मिळते. दुर्गा सप्तशतीचं पठण केल्याने सारी पापे नष्ट होतात आणि मानसिक शांतीही मिळते. मानसिक शांती मिळते, तणाव, चिंता दूर होऊन योग्य मार्गदर्शन मिळतं. या पठणाने आध्यात्मिक शुद्धी होते, तसेच कुटुंबात शांती निर्माण होते. कुटुंबातील वादविवाद कमी होतात, घरात सुख समाधान लाभते. देवीच्या आशीर्वादाने कुटुंबात प्रेम वाढत जातं, आत्मविश्वास वाढत जातो. प्रत्येक जीवनातील प्रत्येकाचं समाधान आणि सुखीनं प्रत्येक कुटुंबातील राहतो. या ग्रंथात माता दुर्गेचं वर्णन केलं आहे. भक्तांच्या नियमित पठणाने देवी दुर्गेची अनुभूती मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी, शांती येते. जर याचं नियमित पठणाने आपल्यावर आई दुर्गेचा आशीर्वाद राहतो. नवरात्र उत्सव म्हणजे साक्षात शक्तीचा उत्सव आहे. श्री दुर्गा सप्तशतीची ही सेवा अत्यंत महत्त्वाची आहे. नवरात्रीत श्री दुर्गा सप्तशतीचं पठण हे विशेष फल देणार आहे. श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचण्यासाठी 2 तास किंवा 1.5 तास तरी लागतात, परंतु धावपळीच्या काळात इच्छा असूनही श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण करणं शक्य होत नाही. तर काळजी करू नये, आपल्याला सर्वात सोपा मार्ग आहे. यावर श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करण्यासाठी श्री दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये दैवा कवचम, अर्गला स्रोत, नंतर आपल्याला कुंचिका स्रोत यांचं पठण केलं तरीही आपल्याला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण केल्याचं फळ मिळतं. परंतु श्री दुर्गा सप्तशती हा ग्रंथ मराठीत आहे, त्यामुळे तुम्हाला वाचायला काही त्रास होणार नाही. तुम्ही सहज जर तो 1.5 तासात पण वाचू शकता. प्रत्येक भागात देवीची महती सांगितली आहे, देवीचं महात्म्य सांगितले आहे, देवीच्या स्वरूपाविषयी वर्णन करण्यात आले. प्रथम चरणात मधुकैटभाचा वध करण्यात आला आहे, दुसऱ्या चरणात मध्यम चरणात महिषासुरा आणि तिसरं चरण म्हणजे शुंभ निशुंभ वध असं देवीचं आपल्याला या ग्रंथात वर्णन केलं आहे. देवीने सुरत आणि वैश्य यांना आशीर्वादही दिला आहे, त्याच्याबद्दलही माहिती या ग्रंथात सांगितली आहे. आजकाल धावपळीच्या काळात आपल्याला कुठलंही पारायण करता येत नाही, त्यामुळे आपल्या केंद्रानुसार श्री दुर्गा सप्तशतीचं पारायण करावं, ते खूप सोपं आहे. अगोदर सांगितलं, प्रथम दैवा कवचम हे पठण करायचं, नंतर किलकम आणि नंतर अर्गला स्रोत आणि नंतर सिद्ध कुंजिका स्रोत आपल्याला या नवरात्रीमध्ये वाचायचं आहे. त्यानेही आपल्याला संपूर्ण दुर्गा सप्तशती वाचल्याचं पुण्य प्राप्त होतं. आजकाल धावपळीच्या जगात आपल्याला एवढं करणं शक्य नाही, त्यांनी एवढी सेवा तर नक्कीच करा. नवरात्रीत प्रत्येक दिवशी श्री दुर्गा सप्तशतीचं पठण करावं. आपल्याला दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी, आई भगवतीची कृपा प्राप्त होण्यासाठी आपल्याला ह्या ग्रंथाचं पारायण नक्कीच करा. अनेक संकटातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला ही एक मोठी संधी आहे. भक्ताच्या मनोकामना ह्या ग्रंथाने पूर्ण होतात. दुर्गा सप्तशतीचं पठण केल्यानं आपल्याला सर्व पापापासून मुक्ती मिळते. याने देवीची कृपादृष्टी आपल्यावर राहते. नवरात्रीत 9 दिवस श्री दुर्गा सप्तशतीचं पठण केल्याने आपल्या सर्व मनोकामना हे पूर्ण होतात. श्री दुर्गा सप्तशतीचं पारायण करताना आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची असते, कारण संकल्पयुक्त सेवा करून जर आपण पारायण केलं तर आपल्या जे काही इच्छा, जी काही मनोकामना असतात त्या लवकर पूर्ण होतात असं म्हणतात. त्यामुळे सकाळी लवकर उठून आपण संकल्पयुक्त सेवा करा. तुम्हाला रोज एक अध्याय पठण करायचं असेल तर तुम्ही तशी संकल्पयुक्त सेवा करू शकता. रोज एक पारायण करायचं असेल तर तुम्ही तसा संकल्प करा, पण आपल्याला यथाशक्ती जेवढं काय वाचता येईल त्यानुसार तुम्ही इथं संकल्प हे करू शकता. संकल्प करताना आपण लाल रंगाचे कपडे परिधान नक्कीच करा, कारण लाल रंग देवीला खूप प्रिय आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फक्त काळा सोडून बाकी कुठलेही रंग घातले तरीही चालेल. श्री दुर्गा सप्तशतीचं पठण हे हळू आणि सावकाश करा, त्यामुळं काय होईल, आपलं पठण करताना आई दुर्गेचा आशीर्वाद आपल्यावर लाभेल. आणि नाहीतर वाचायचं म्हणून तुम्ही वाचू नका. नंतर लास्ट आपल्याला हे पाठन केल्यानंतर आपल्याला लास्ट सिद्ध कुंचिका स्रोत पण अवश्य म्हणायचं आहे, त्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी ते दूर होतात. तर नियमित असं हे दुर्गा सप्तशती पठण केल्याने आपल्यातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे तुम्ही या नवरात्रीत 14 पाठ तरी दुर्गा सप्तशती पारायणचं नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.